स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या नातेवाईकांकडे आलेल्या पुणे आणि अहमदाबाद इथले तिघेजण काल सायंकाळी 6 वाजता पंचगंगा नदीत पोहण्यासाठी गेले होते. पाण्याचा अंदाज तिघांना न आल्यामुळं तिघेजण नदीमध्ये बुडाले. यामध्ये देवभाट मयत झालाय, तर हेतन गागडे आणि विनोद गागडे हे दोघे बचावले आहेत. इचलकरंजी महापालिका आपत्ती व्यवस्थापनाला 12 तासाच्या अथक प्रयत्नानंतर देव याची बॉडी बाहेर काढण्यात यश आले. इचलकरंजी शहरातले काही युवक लग्न समारंभासाठी नातेवाईकांकडे आले होते. कार्यक्रम आवरल्यानंतर पुणे, पिंपरी चिंचवड येथील देवभाट तर गुजरात येथील आणि अहमदाबाद येथील हेतन आणि विनोद गागडे हे तिघेजण पंचगंगा नदीत पोहण्यासाठी काल संध्याकाळी 6 वाजता गेले होते. नदीत पोहण्यासाठी तिघेही उतरले. तिघांनाही पाण्याचा अंदाज आला नाही. ते पाण्यामध्ये तिघेही बुडू लागले. तिथं असलेल्या काही नागरिकांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, पण यातील हेतन आणि विनोद यांना वाचवण्यात नागरिकांना यश आले, तर देवभाट हा बुडाल्यामुळं आणि दिसत नसल्यामुळं तिथल्या नागरिकांनी याची माहिती पोलीस आणि इचलकरंजी महापालिका आपत्ती व्यवस्थापनाला दिली. घटनास्थळी 2 टीम दाखल होऊन देवभाट याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. रात्री मात्र देवभाट हा नदीमध्ये दिसून आला नाही. पुन्हा सकाळी 6 वाजल्यापासून शोध मोहीम सुरू करण्यात आली होती. यावेळी देवभाट याची बॉडी नदीमध्ये तरंगत असल्याचे दिसून आलं. आपत्ती व्यवस्थापनानं बॉडी बाहेर काढली. यावेळी पंचगंगा नदी परिसरात नातेवाईकांनी एकच आक्रोश केला होता. देव, विनोद आणि हेमंत हे पोहण्यासाठी पंचगंगा नदीत गेले होते. यामध्ये देवभाट याचा बुडून मृत्यू झालाय. या घटनेची शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे.